नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो लोखंडी बारचे माप घेऊन वजन कसे काढायचे. मित्रांनो आपल्या घराच्या बांधकामासाठी जे आपण स्टील वापरतो, लोखंड वापरतो, बार वापरतो, त्या बारचा जर एक मीटरचा तुकडा असेल, दोन मीटरचा तुकडा असेल, तीन मीटरचा तुकडा असेल किंवा किती जरी मीटरचा तुकडा असेल त्या तुकड्याचं मीटरमध्ये माप घेऊन वजन कसे काढायचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. समजा सोळा एम एमचा दोन मीटरचा लोखंडी तुकडा आहे. तुम्हाला उदाहरणासाठी आणि समजण्यासाठी सोळा एम एमचा बार आहे. सोळा एम एमच्या बारच्या जागेवर जर आठ एम एमचा बार असेल, दहा एम एमचा बार असेल किंवा बारा एम एमचा बार असेल किंवा बत्तीस एम एमचा बार असेल, किती जरी एम एमचा बार असेल तरीसुद्धा तुम्ही त्या तुकड्याचं माप घेऊन वजन काढू शकणार आहेत. समजा सोळा एम एमचा बार आहे आणि त्या बारचा दोन मीटरचा लोखंडी तुकडा आहे, तर त्या तुकड्याचं वजन कसं काढायचं त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरायचं आहे. सूत्र नेहमी लक्षात ठेवा, डी वर्ग भागिले एकशे बासष्ट गुणिले एल हे सूत्र आहे. आता डी म्हणजे काय, डाया, सोळा एम एमचा जो डाया आहे, जो बारचा डाया आहे तो डी डीमध्ये घ्यायचा आहे आणि भागिले एकशे बासष्ट काय, एकशे बासष्ट सूत्रामध्ये फिक्स आहे, यात काय बदल करण्याची गरज नाही. आणि गुणिले एल काय, किती लांबीचा तुकडा आहे तो एलमध्ये घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, डाया गुणिले डाया, किती एमचा डाया आहे म्हणजे त्याचा डीचा डी बरोबर गुणाकार करायचा आहे, पुन्हा भागिले एकशे बासष्टनं त्याला भाग लावायचा आहे, परत गुणिले एल. आता गणित कशा प्रकारे करायचं आहे व्यवस्थित लक्ष द्या. सोळा एम एमचा जो डाय आहे सोळा गुणिले सोळा पुन्हा भागिले एकशे बासष्ट, पुन्हा किती लांबीचा तुकडा आहे दोन मीटरचा, पुन्हा गुणिले दोन मीटरला दोन मीटर लांबीचा तुकडा आहे ना, पुन्हा गुणाकार दोन न करायचा आहे. पुन्हा सोळा गुणिले सोळा भागिले एकशे बासष्टनं केलं, परत गुणिले दोन केलं तर उत्तर किती येणार आहे, तीन पॉईंट एकशे साठ येणार आहे. म्हणजे काय मित्रांनो, तीन किलो एकशे साठ किलोग्रॅम या सोळा एम एमच्या बारचं दोन मीटरच्या तुकड्याचं उत्तर येणार आहे. समजले का मित्रांनो? अशा प्रकारे किती जरी एम एमचा बार असेल तरीसुद्धा तुम्ही या सूत्रानुसार त्या तुकड्याचं वजन काढू शकणार आहेत. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.